गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 4 तारीख, 4 नोव्हेंबर 2021 आणि आज आहे लक्ष्मीपूजन, म्हणजे अभ्यंगस्नान. आंघोळ, दिवाळीचा पहिला दिवस जो म्हणतो आपण, जेव्हा आपण आंघोळ बिंघोळ करतो. तुम्ही बघ, आता मी तुम्हाला दाखवतोय की अजून सकाळ झालेली नाही, म्हणजे सकाळ झालेली आहे. आत्ता वाजलेले आहेत 5 आणि आता मी जाऊन आंघोळ करणार आहे आणि मी दाखवणार आहे की आम्ही दिवाळी कशी साजरी करतो ते. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो, हे झालंय माझं आंघोळीचं ताट रेडी. ह्याला आपण उटणं म्हणतो आणि ह्याला खूप काय काय म्हटलं जातं. आम्ही ह्याला कारीट म्हणतो, पण इकडे चौलमध्ये ह्याला चिरोटी म्हणतात. तर आता आपण घेऊन जायचं आहे. मी पटापट आंघोळ करून येतो मस्तपैकी. तर मित्रांनो, माझी आंघोळ झालेली आहे, उटणं लावून ती पण, आणि मी ते कारीट पण फोडलेलं आहे. आता मी पटापट देवपूजा करून घेतो आणि मग तुम्हाला घराचा एक टूर देतो की घरात आम्ही कशी रोषणाई केली आहे आणि रांगोळी पण दाखवेन जी माझी बायको आता काढेल थोड्या वेळात, आणि मग फराळ सेशन आपला होईल. ठीक आहे मित्रांनो, तर पटापट आपण जाऊया. पहिले तुम्हाला घर दाखवतो. मित्रांनो, हे दिवे लागलेले आहेत आपले मस्त असे, आणि ही लाइटिंग आणि हा आमचा आकाश कंदील मस्त असा. तुम्हाला बाहेरून एक लुक दाखवतो. मस्त असा. मी तुळशीलाही लाइटिंग दिली आहे बघ. मित्रांनो, आपली देवपूजा झालेली आहे. आता येणार आहे फराळ. मित्रांनो, आणि हा आहे आमचा फराळ. यातलं तुम्हाला काय आवडतं हे नक्की सांगा. आणि मी आता उचलतोय लाडू, माझा फेवरेट रवा लाडू. मस्त झाला लाडू. आता जाऊया आपण फटाके फोडायला. आणि मग रांगोळी दाखवून मी तुम्हाला.
आणि मित्रांनो, हा चालू आहे रांगोळी सेशन. मस्त सिंपल आणि सुंदर अशी रांगोळी काढते प्रणिता आणि मी तुम्हाला फायनल रांगोळी नंतर दाखवतो. तर उजाडलेलं आहे मित्रांनो, बघू शकता मस्त अशी नारळाची आणि सुपाऱ्यांची झाडं आणि पण मस्त लाइटिंग केली. मला दिवाळीचं स्पेशल आवडतात म्हणजे ते कंदील, लोकांचे कंदील बघायला भारी मजा येते. कसे मस्त तिरंगा शेप मध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता वाडीतली पोरं जमा होऊन इकडे जवळच एक मुकरीचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर, तिकडे आम्ही आता सगळ्या पाया पडायला चाललोय. मी यांच्याबरोबर नवीनच आहे, पण ही सगळी पोरं दरवर्षी जातात म्हणतात. दरवर्षी जाता का रे तुम्ही?
हो, दरवर्षी.
चांगलं. मग आता किती पोरं भेटणार आहे आम्ही आपण एकत्र?
10-12 जण तरी.
आता मग आपण आमची 10-12 पोरं मिळून आता एकत्र मस्त जाणार आहे. बाकीचे मला दिसतात ते तिकडेच थांबले, तर आम्ही आता जातो पट. मित्रांनो, पोरं जमलेली आहेत आणि ती आम्ही आता त्या मंदिरापर्यंत फटाके मध्ये असे लावत लावत जातोय. हे बघा, रॅम्बो पण आमच्या बरोबर येतं. तर मित्रांनो, आम्ही गणपती मंदिरच्या इकडे येऊन पोहोचलेलो आहे आणि ही सगळी कंपनी येते. आम्ही आता इथे पाया पडून घेणार आहे आणि परत आमच्या घरी जाणार. मित्रांनो, गणपतीच्या मंदिरात पाय पडून आलेलो आणि आता मी चाललोय बाजारात घरचं सामान आणायला. पटपट सामान आणूया, मग दुपारचं जेवण दाखवतो तुम्हाला, गोड जेवण आमचं. ठीक आहे मित्रांनो, चला. मित्रांनो, माझी शॉपिंग करून झालेली आहे आणि स्वीट मध्ये मी गुलाबजामचं पाकिट घेतलंय, म्हणजे घरी बनवतात ते. मस्त असे गरम गरम गुलाबजाम खायला मिळणार आहेत आपल्याला. आणि बाकीचं तर डिश मी तुम्हाला नंतर दाखवेनच पूर्ण. ठीक आहे, तर जाऊया आता पटापट घरी. तर मित्रांनो, आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि बघू शकता किती टेस्टी दिसत आहेत. बाकीचं जेवण पण रेडी होत आहे आणि हे सगळे गुलाबजाम माझ्या पोटात जाणार आहेत. ठीक आहे, तर बाकीची डिश मी तुम्हाला नंतर दाखवतो. मित्रांनो, आपलं स्वादिष्ट आणि चमचमीत जेवण तयार आहे. तुम्ही बघू शकता किती वेगवेगळे आयटम आहेत. मी तुम्हाला पटपट दाखवतो जवळून. ही आहे पुरी, पिवळ्या बटाट्याची भाजी, छोलेची भाजी, बटाट्याची भजी, पापड, मिक्स डाळीचे वडे, लोणचं, चटणी, डाळ भात आणि हे माझे फेवरेट गुलाबजाम आणि तोंडाला कोशिंबीर. कसं वाटतंय जेवण? तर मित्रांनो, चमचमीत असं जेवण जेवून माझं पोट आता खूप भरलेलं आहे. खूपच टेस्टी जेवण होतं. तुम्ही पण बघितलं असाल, नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. पण मला नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि हो, माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर अजून असे व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनला दाबा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओजचे फ्युचर नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत मी darshan sawant तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.